सरकारचं करायचं.
आज आपल्या महाराष्ट्रामध्ये खेडेगावामध्ये या भाडेवाढीचा विरोध करतो, जाहीर निषेध करतो.
झाली की तर तुमच्या आमच्या आम जनतेचं काय घेऊन बसता? ह्या सरकारने ही फक्त भाडेवाढ नाही. अर्थमंत्री अजित पवार हे नुसते अर्थमंत्री नसून आपण या सरकारच्या मालकाचा काही परिस्थितीमुळे अर्थ कारणामध्ये काही नियम, काही कडक पावले उचलावं लागतील, कडक पावले उचलावं करायचं आहे. आणि सरकारने, जनतेने या सरकारचा विचार करावा, या सरकारचं आता करायचं काय, या सरकारचं.
जानेवारीपासून महाराष्ट्र सरकारने एसटीमध्ये 15% भाडेवाढ केलेली आहे. आपण पाहतोय की एसटी डेपोची हालत सर्व महाराष्ट्रामध्ये काय अवस्था आहे, एसटीची अवस्था काय आहे, नागरिकांना काही सुविधा काय नाहीत, एसटी एकदम खटार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये 15% वाढ म्हणजे कंबरडं मोडण्यासारखं आहे. अगोदरच लोकांना महागाईचा आगडोंब एवढा उसळला की लोकांना, सर्वसामान्य नागरिकांना जीवन जगणं असह्य झालेलं आहे. आणि त्याच्यातच अशा प्रत्येक गोष्टीमध्ये वाढ आहे. एका बाजूने सरकारने 1500 रुपये लाडक्या बहिणींना दिले आणि भाडेवाढ करून किंवा इतर बाबतीमध्ये महागाई करून त्यांच्याकडून त्याच्यात दाम दुपटीने तिपटीने वाढते. शिवसेना या महागाईच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरलेली आहे. यापुढे या सरकारला जाब विचारण्यासाठी सर्व नागरिक रस्त्यावर येतील, पण याची आज सुरुवात झालेली आहे की अशा प्रकारचे मनमानी कारभार या ठिकाणी चालणार नाही. महागाई वाढलेली आहे, त्याचबरोबर दरवाढ झालेली ती रद्द केलीच पाहिजे असं आमची आग्रही मागणी असणार आहे. त्यासाठी असे रस्ता चक्का जाम आहे. या जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आगारातून गाड्या कुठल्याही जाऊ देणार नाही, अशा प्रकारचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
भाडेवाढ रद्द झालीच.
अरे सरकारचं करायचं काय? निर्दयी सरकारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शिवसेना.
मोठ्या प्रमाणात कशी वाढेल याच्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी मिळून प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यासाठी उद्धव साहेबांनी मला ही जबाबदारी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
विकास कामं संथगतीने सुरू आहे, काय सांगणार?
आता तुम्ही बघा, दर आठवड्याला शिवसेनेच्या माध्यमातून दर आठवड्याला एक आंदोलन आम्ही सुरू करणार आहे. महापालिका असेल, ST असेल, MIDC असेल, यांच्या विरोधात जिथे जिथे जनतेवरती अन्याय होईल तिथे तिथे शिवसेना सक्षमपणे जनतेच्या पाठीशी उभे राहण्याचं काम करेल आंदोलनाच्या माध्यमातून.
एक मिनट, हिंदी ये अभी योगेश.